काय ग सुषमा, आज ना भाजीत मीठ जरा जास्त टाकलेलंस ग.
काय भाजीत मीठ कमी होती? अरे नाही हो, तुम्हीच भाजी कमी आणलेले, भाजीत मीठ बरोबर होती.
जाऊ दे ते जेवणाचं जाऊ दे, पण मी काय म्हणतो ग की ते मी तुला कपडे दिलेले ना इस्त्रीवाल्याला, ते आणून दिले का त्यांनी? अगं उद्या मला जायचं आहे ना कामावर, घालून ते सकाळी.
काय म्हशीचं दूध? नाही हो, मला माहित नाही का तुम्हाला गाईचं दूध लागते. तो येताना मी सांगणार आहे सकाळी आल्यावर की गाईचं दूध द्या. मला माहिती आहे ना तुम्ही रोज सकाळी जाताना दूध पिऊन जाता कामाला. मी त्यांना सांगणार आहे गाईचं दूध, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
काय काय करू, काय बोलायचं हिला, चल जाऊ दे. अगं मी काय म्हणतो, अं, जेवायला काय काय बनवलीस आता? नाही तर असं नाही ना की सकाळसारखं मीठ अं, जास्त टाकलं भाजी बिजीत. जेवण बनवलेस ना आता काहीतरी?
अय्या, बाहेर जाऊया जेवायला? अरे वा, खूप छान. मला तयार व्हायला लागेल ना. मग काय खाऊया बाहेर गेल्यावर आपण?
काय ऐकते भैरी, काय ऐकते काय माहित. जेवण बोललं तर दुसरं आणि हे बोललं तर तिसरं, काय करतोय रे.
वा वा वा, जेवायला जाऊया. मग आहे ना आपण शॉपिंगला पण जाऊया. मला साडी काढून द्या दोन तीन मस्त. जशी बघितलं आपण, तुम्ही म्हणाले की पुढच्या नेक्स्ट टाइमला घेऊया, मग ते साडी पण घ्यायचं आहे मला मस्त. चला चला, मी तयार होते, मग जाऊया आपण.
मी या कसल्या भैरी बाईशी लग्न करून बसलो रे. नुसतं खर्च खर्च, बाहेर जेवायला घेऊन जा, जेवण आणलं तर ते सरळ नाही, काय करते.
कैसा लगा मेरा मजाक?
आईला लग्न करून फसून गेलो रे, फसून गेलो. कसं होणार माझं?